नमस्कार, Parbhani News आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. परभणी येथील सोमनाथ सूर्यवंशी मृत्यू प्रकरणात उच्च न्यायालयाचे आदेश, दोषी पोलिसावर खुनाचा गुन्हा दाखल होणार. परभणी परभणी येथील दहा एप्रिल रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळील संविधान प्रत माथे फिरवून विटंबना केली. या पार्श्वभूमीवर अकरा एप्रिल रोजी शहरात जाळपोळ झाली होती. त्यात सोमनाथ सूर्यवंशी या युवकाचे न्यायालयीन कोठडीत मृत्यू झाला होता. आज हायकोर्टाने निर्णय दिला की न्यायालयीन कोठडीमध्ये मृत्यू पावलेल्या सोमनाथ सूर्यवंशी मृत्यू प्रकरणातील संबंधित पोलीस अधिकाऱ्यावर खुनाचा गुन्हा दाखल करण्याचे उच्च न्यायालयाचे आदेश दिले आहेत. लवकरच दोषी पोलिसावर गुन्हा दाखल होणार. ज्यामध्ये ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांनी अत्यंत महत्त्वाचे काम करून हा निर्णय मिळवून घेतला. त्या निर्णयाच्या अनुषंगाने सात दिवसाच्या आत पोलिसांच्या परभणी पोलिसांच्या विरुद्ध नोंद करून माननीय उच्च न्यायालयात दाखल करण्याचे उच्च न्यायालयाने निर्देशित केले आहे. या अत्यंत महत्त्वाच्या अशा निर्णयाचे परभणी वकील संघाच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ पेढे वाटू वाटप करून आणि बाबासाहेब आंबेडकरांना पुष्पहार अर्पण करून आनंदोत्सव साजरा केला. ज्यामध्ये वकील संघाचे सन्माननीय सदस्य advocate Ravi Gaikwad, advocate Pimpalgaonkar, advocate R R Jondhale, advocate Kamble, advocate Vinod Ambore, advocate Babasaheb Jadhav, advocate Vijay Kale, advocate Mahendra Gaikwad आदीसह वकील संघाच्या वतीने आनंदोत्सव साजरा केला. Parbhani Newsच्या वतीने घेतलेला हा वृत्तांत.
आजचं जे जजमेंट आलेलं आहे ते एकदम अतिउत्तम आहे, कारण बाळासाहेबांनी ज्यावेळेस मुंबई हायकोर्टामध्ये बहस केली, आर्ग्युमेंट केली, त्यावेळेस त्यांनी स्वतः सांगितले अशा प्रकारच्या कित्येक केसेस आहेत, पोलीस कस्टडीचे पेंडिंग आहेत, त्याच्या विरुद्ध कोणतीही ॲक्शन घेतली जात नाही, तशा प्रकारचा कायदा नाही आहे. त्याच्यामुळे बाळासाहेबांनी स्वतः याच्यामध्ये जीव ओतून काम केलेलं आहे आणि म्हणून त्या सूर्यवंशीला न्याय मिळण्याच्या दृष्टीने त्यांनी न्याय हे कायद्यामध्ये कोणतीही तरतूद नाही, ती तरतूद असावी या संबंधाने त्यांनी पुढची दिशा ठरवावी आणि यानंतर अशा केसेस होतील त्यांना ही पुढची दिशा बाळासाहेबांनी ठरवून दिलेली आहे. आता कसं आहे साहेब, हे जे आंदोलन झालेलं आहे या आंदोलनामध्ये विद्यार्थ्यावर ज्या केसेस झाल्यात त्या केसेस खोट्या आहेत, खोट्या पद्धतीने त्यांची गुंतवणूक करण्यात आली आहे, त्यांना सोडवण्याचं काम कायदेशीरपणे आम्ही करत आहोत. आता यापासून आपण एक धडा घेऊ शकतो, याच्या पुढे कशा पद्धतीनं आपण आपलं नियोजन करायचं आणि कशा पद्धतीनं संप कायदेशीर बाबीत लक्षात ठेवून संप आपला कोणताही असेल, निदर्शने असेल, त्याच्यामध्ये गाईडलाईन आपण या प्रकरणापासून घेऊ शकतो आणि पुढे त्याप्रमाणे आपण जाऊ शकतो. आता राहिला मुलांचं न्यायालयीन लढाई, आम्ही आमचे वकील सगळे वकील बांधव एकजुटीने अगोदरपासून या प्रकरणामध्ये आम्ही काम करत आहोत आणि त्यांना कसा न्याय मिळेल, कायदेशीर न्याय मिळेल या पद्धतीने आमचे प्रयत्न चालू आहेत. कोर्टाने कसं आहे, या अगोदर पोलीस प्रशासनाने ज्या पद्धतीने इथं ट्रीटमेंट दिलेली आहे लोकांना, जसं आता अंधाधुंद तीन दिवस चार दिवस जी कर्फ्यू लागली त्याच्यामध्ये पोलिसांनी घरात घुसून ऑटोची फोडतोड केलेली आहे. ते सगळे व्हिडिओ माध्यमातून दिसत आहे. पोलिसांनी स्वतः याच्यामध्ये एफ आय आर करायला पाहिजे होता. या अगोदर कस्टडी कस्टडियल डेथ झालेला आहे. स्वतः पोलिसांनी त्याची नोंद घेऊन त्या स्वतःच्याच बंधूंच्या विरुद्ध त्यांनी एफ आय आर दाखल केलेले आहे, त्यांना सस्पेंड केलेले आहे. या प्रकरणामध्ये राजकीय दृष्ट्या वरून दबाव आला आणि इथपर्यंत कुणीही दखल घेतलेली नाहीये. एवढ्या प्रकारचा अन्याय झाला. आपण लोकशाहीमध्ये जगत आहोत. या लोकशाहीमध्ये राहत असताना अशा पद्धतीचा अन्याय अत्याचार होणे म्हणजे हे साहजिकच दखल घेण्यासारखं आहे आणि या दखल घेणार त्याची दखल माननीय न्यायालयाने घेतलेली आहे आणि त्या प्रमाणे आपण पुढे जातो. आपल्या पूर्णेचे सुपुत्र महेंद्र नेर्लीकर, परभणी जिल्ह्याचे सुपुत्र, यांनी हायकोर्टामध्ये आत्ताच दहा मिनिटापूर्वी न्यायमूर्ती हायकोर्टाचे जज म्हणून त्यांनी शपथविधी घेतलेला आहे. त्याबद्दल आम्ही त्यांचं अभिनंदन करत आहोत आणि त्यांच्या नियुक्तीबद्दल आम्ही आनंदोत्सव साजरा करत आहोत. अशा प्रकारचे आम्ही दोन्ही आनंद आम्ही इथं व्यक्त करत आहोत.
हा अत्यंत महत्त्वाचा विजय असा मानावा लागेल. भारतीय संविधानाच्या प्रतिकृतीच्या नुकसानीच्या अनुषंगानं जी काही घटना घडलेली होती तर त्या अनुषंगानं सोमनाथ सूर्यवंशी सारख्या एका उच्च शिक्षित विद्यार्थ्याला स्वतःचा जीव गमवावा लागला होता. पोलिसांच्या मारहाणीमध्ये त्या त्याचा जीव गेलेला होता. आज त्याच भारतीय संविधानाच्या चौकटीत बसून सोमनाथ सूर्यवंशीला न्याय माननीय मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगा औरंगाबाद खंडपीठानं मिळवून दिलेला आहे.
ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांनी मोठा युक्तिवाद करून स्वतःची बाजू सोमनाथ सूर्यवंशी मांडली. सोमनाथ सूर्यवंशी याच्या आईने सुद्धा सरकारने दिलेली मदत नाकारली, त्याही सुद्धा ठाम राहिल्या आणि हायकोर्टामध्ये या सर्व बाजूच्या सर्व गोष्टीमध्ये खंबीरपणे या गोष्टी लढल्या गेल्या. काय वाटतं या?
हा अत्यंत महत्वाची गोष्ट या प्रकरणामध्ये सांगावीशी वाटते ती अशी की माननीय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांनी स्वतः हे प्रकरण मुंबई उच्च न्यायालयामध्ये चालवलं. प्रत्येक तारखेला ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर स्वतः या प्रकरणामध्ये उपस्थित राहून अत्यंत चांगल्या प्रकारची, अत्यंत अभ्यासपूर्ण अशा प्रकारची मांडणी माननीय उच्च न्यायालयामध्ये केली आणि माननीय उच्च न्यायालयाला हे स्पष्ट दाखवून दिलं की या प्रकरणामध्ये सोमनाथ सूर्यवंशीचा मृत्यू हा पोलिसांच्याच मारहाणीमुळे झालेला आहे.
सुरुवात ज्यावेळेस झाली, मृत्यू न्यायालयीन कोठडीत मृत्यू झाला सोमनाथचा आणि त्याची फॉरेन्सिक तपासणी औरंगाबादला व्हावी यासाठी लोकनेते स्वर्गीय विजय वाकुडे यांनी सुद्धा या प्रकरणाशी फार मोठं त्यांचं योगदान आहे. त्यानंतर इथे झालेले सातत्यपूर्ण आंदोलन, अनेक आंबेडकरी संघटना असतील, पक्ष असतील, यांचं सुद्धा योगदान आहे. काय वाटतं या बाबतीत?
अत्यंत या प्रकरणामध्ये महत्वाची गोष्ट अशी आहे की केवळ न्यायालयीन लढाईच म्हणून न्यायालयातल्या वकिलांनी किंवा हा प्रकार हे प्रकरण चालवलं असं नाही, तर सर्व समाज घटकांनी, सर्व समाजातल्या लोकांनी याला जास्त अगदी महत्त्व दिलं आणि त्या दृष्टीनं वे शासनावर वेगवेगळ्या प्रकारचा दबाव आणण्याचा प्रयत्न केला गेला आणि म्हणून सोमनाथ सूर्यवंशीच्या या प्रकरणामध्ये माननीय उच्च न्यायालयानं गुन्हा नोंद करण्याचा आज एक अंतरिम निर्णय दिलेला आहे.
काय वाटतं की झालेलं आंदोलन हे संविधानाची विटंबना झाल्यानंतर झालेला प्रकार होता, एक विद्यार्थी आंदोलन जो होता त्याच्यावर देखील आरोप ठेवण्यात आला होता की तोही दंग्यात होता, परंतु या पद्धतीने त्याचा जो न्यायालयीन कोठडीत मृत्यू झाला, अशा या निर्णयामुळे भविष्यामध्ये निश्चितच या गोष्टीला चपराक बसेल.
हा, निश्चित निश्चित अशा प्रकारच्या ह्या घटनेमुळे पोलिसांवर चपराक बसेल का. एकंदर जर पोलिसांचं वर्तन बघितलं, त्या काळामधले जे काही व्हिडिओ समाज माध्यमामध्ये प्रसारित केले गेले त्यावरून निश्चित सगळ्यांच्याच लक्षात आलेलं आहे की पोलिसांनी स्वतःच्या अधिकाराचा गैरवापर केलेला आहे, बळाचा नको त्या पद्धतीने वापर केलेला आहे, अतिरेक केलेला आहे आणि अशा सगळ्या प्रक्रियेमध्ये एकूण जवळपास पस्तीस एक मुलांना निवडून अगदी त्यांना घरून पकडून आणून त्या मुलांना अत्यंत निर्घृणपणे मारहाण केली, त्यात अनेकांचे हातपाय मोडले. अशा ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये पोलिसांवर चक्रा चपराक बसणं हे अत्यंत आवश्यक होतं. याचमुळे माननीय उच्च न्यायालयाने ह्या सगळ्या गोष्टीची नोंद घेऊन पोलिसांवर गुन्हा नोंद करण्यासाठी आज निर्देश दिलेले आहेत.
अत्यंत विजयोत्सव दिवस आहे, कारण आपल्या सर्वांचे नायक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू आदरणीय ऍडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांनी जी रीट दाखल केली होती त्या रीटमुळं आज तुम्हाला सांगतो, जे बाबासाहेबांनी कॉन्स्टिट्यूशन लिहिलं, फादर ऑफ कॉन्स्टिट्यूशन म्हणतात, त्याच धर्तीवर बाबासाहेबांनंतर आता बाळासाहेबांनी लॉ सेटल केलाय. जेव्हा एखादा व्यक्ती पोलीस कस्टडीमध्ये एमसीआर हो होत असताना जेव्हा डेथ होतो त्यावेळी एखादी प्रोसेस होते, ज्युडिशियल इन्क्वायरी होते, पण त्याच्यानंतर पुढे काय करायचं याबद्दल कुठेही वाच्यता कायद्यामध्ये नव्हती. तर कल भी आंबेडकर थे और आज भी आंबेडकर है असं म्हणायची वेळ आलेली आहे.
वकील साहेब, फॉरेन्सिक रिपोर्ट येऊन सुद्धा सरकारच्या वतीनं जी ऍक्शन घ्यायला पाहिजे तशी घेण्यात आली नाही, शेवटी कोर्टातूनच या संबंधात कारवाई करण्यात आली. काय वाटतंय
सरकारनं? फक्त जे काही प्रोसेस होती ती प्रोसेस फक्त त्यांनी अप टू एक्सटेंट ऑफ म्हणजे सिस्टम पुरती ठेवली. त्याच्या पुढे सरकारने कुठला इनिशिएटिव्ह घेतला नाही की बाबा कन्सर्निंग पोलीस ऑफिसर जे होते त्यांच्यावर गुन्हा दाखल व्हायला पाहिजे होता. ते तर आम्ही करणारच आहोत, कंप्लेंट आम्ही दाखल केलेले आहेत, ते काही चुकणार नाहीत. आणि आज बाळासाहेबांना आम्हाला एवढं बळ दिलंय की आज म्हणजे त्या कंप्लेंट रजिस्टर करण्याचे within seven days complaint register झाली पाहिजे न्यू मोंढा पोलीस स्टेशनला. आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये तपास अधिकारी म्हणून जो आहे एस पी ऑफिस परभणी यांनी डीवायएसपी असावा अशी सुद्धा तरतूद केलेली आहे ऑर्डरमध्ये. त्या त्यामुळं आम्हाला खूप आनंद झालेला आहे वकील कम्युनिटीला. म्हणून आज रोजी आम्ही फटाके वाजवून बाबासाहेबांच्या मूर्तीला हार घालून अभिवादन केलेलं आहे आणि हा आनंदोत्सव साजरा करत आहोत. Thank you.
आज गेल्या दोन तीन महिन्याखाली परभणीमध्ये जो घटना घडली होती, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोरील जे काही घटनेची प्रतिकृती होती त्याच्या प्रोटेस्टमध्ये सोमनाथ सूर्यवंशी हा जे पोलिसाच्या अति मारहाणीमुळं मयत झाला होता आणि त्या अनुषंगानं परभणी जिल्ह्यातील प्रत्येक राजकीय पक्ष तसंच वकील संघटना यांनी संघर्ष करून सुद्धा या ठिकाणचं निगरगट्ट असं पोलीस प्रशासन आहे आणि वरीसुद्धा महाराष्ट्र शासन सुद्धा निगरगट्ट आहे, अशा कोणत्याही शासनानं दखल घेतली नव्हती. परंतु वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय नेते प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर यांनी अथक परिश्रम करून स्वतः रीट दाखल करून औरंगाबाद हायकोर्टच्या बेंचमध्ये स्वतः युक्तिवाद करून ही लढाई जिंकलेली आहे. आणि आज इतकी मोठी शासनावर चपराक बसलेली आहे त्याची न्यायालयाकडून की यानंतर प्रत्येक वेळेस परभणीचे पोलीस नाही तर महाराष्ट्रातल्या प्रत्येक कान्याकोपऱ्यातले पोलीस विचार करताल की प्रोटेस्ट करत असताना किंवा आंदोलन करत असताना कोण्याही निरपराध व्यक्तांना व्यक्तींना मारहाण करता येणार नाही, अशा पद्धतीचा निकाल जे हायकोर्टाने या ठिकाणी दिलेला आहे त्याचा आनंद उत्सव या ठिकाणी आम्ही साजरा केलेला आहे. जय भीम.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.